जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड, हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत. वेगळा विषय आहे, तो आहे प्रवाह. हा प्रवाह सर्वच बाबतीमध्ये लागू होतोय, फक्त शिक्षणच नाही तर स्वतःचं व्यक्तिगत आयुष्य, महत्त्वाकांक्षा, कुठलं कार्य, कुठला प्रवास, काहीही कुठलाही विषय हा प्रवाहाशी येऊन जोडतो. नदीचा प्रवाह, झऱ्याचा प्रवाह, समुद्राचा प्रवाह, ओढ्याचा, नाल्यांचा, सगळ्या सगळ्या वाहणाऱ्या मार्गस्थ होणाऱ्या गोष्टींचा प्रवाह तो कुठंच थांबलेला नसतो आणि थांबला तो संपला. आता उदाहरणार्थ आपण अभ्यासाचंच बघूया. अभ्यासातला प्रवाह. आता अभ्यास हा सर्व विषयांचा अभ्यास, एकच विषय नाही, सगळे विषय आपले शाळेचे, कॉलेजचे, जे काही आपण शिकत असो त्या सर्व विषयांचा अभ्यास. प्रत्येक विषयाला प्रवाह आहे. असं आहे का की एका विषयाला आहे आणि एका विषयाला काही नाही केलं तरी चालणार आहे, असं नाही. तर प्रत्येक विषयाला प्रवाह आहे, वेग आहे. आता काय करायचंय प्रवाहाला, काय करायचंय? प्रवाह आपल्याला आपल्याला लक्षात येतो बघा. आपल्याला कोणी सांगत नाही की तुझा विषय कसा कच्चा आहे का कसा चांगला पक्का झालेला आहे, काय आहे काय नाही, हे आपल्याला माहिती असतं. आपले शिक्षकसुद्धा आपल्याला नाही सांगू शकत की तू गणितामध्ये कच्चा आहेस, तू इंग्लिशमध्ये कच्चा आहेस. पण ते कधी सांगू शकतात? जेव्हा तुमचे मार्क्स दिसतील, तुम्ही नापास झालेले असाल, कमी मार्क्स पडलेले असतील किंवा तुम्हाला प्रश्नांची उत्तरं देता आली नाही, तर मग तुम्हाला शिक्षक सांगतात की तुझा हा हा विषय कच्चा आहे बरं का, लक्ष दे, तू जरा असं जरा मनापासून जरा कर बरं, जरा प्रॅक्टिस कर, जरा तुझा वेग वाढव, जरा प्रयत्न कर, मग होशील, मग होईल प्रवाह तुला, होशील पास, तू चांगले मार्क्स मिळतील, चांगला अभ्यास लक्षात राहील. पण हे केव्हा होईल? जेव्हा तुम्ही काहीतरी प्रयत्न कराल, त्याला वेग द्याल, तेव्हा हा प्रवाह होईल. कोणालाच असं वाटत नाही की आपलं कुठल्याही गोष्टीचं एक साठा व्हावा, त्या गोष्टींचं डबकं व्हावं, आयुष्याचं डबकं व्हावं, शिक्षणाचं डबकं व्हावं, आपल्या कुठल्या इतर गोष्टींचं काही तिथंच स्टॉप व्हाव्यात, त्याचं डबक्यात रूपांतर व्हावं. थोडक्यात काय, डबक्यात रूपांतर झालं म्हणजे काय, आहे तिथं स्टॉप झालं. मग आहे तिथं थांबलं की तुमची प्रगती थांबते, तुम्हाला वेग नाही आहे, त्या ठिकाणी साठून राहिलं की मग काय होतं, त्या ठिकाणी सगळं सडायला किडायला सुरुवात होते, किडामुंगी जीवजंतू वाढतात, तिथं मग त्याचं घाणीत रूपांतर होतं, पाण्याला दुर्गंधी यायला लागते, तिथं सगळे रोगराई वाढते. म्हणजे तिथे एकंदरीत काय आहे, तुमची प्रगती खुंटते, तुमचं आयुष्य खुंटतं, तुमच्या सर्वच गोष्टी त्या ठिकाणी खुंटतात. म्हणजे तिथं सगळा तुम्हाला वाटाच बंद होतात. तर हे कोणालाच आवडत नसतं. विषयाची जेव्हा तुम्ही तयारी करता, एखादी गोष्टीचा तुम्ही समजा प्रवास करायचा आहे, तर तुम्ही प्रवास करताना तो कसा करायचा, कुठल्या दिशेने करायचा, कसे प्रयत्न करायचे, ह्याचं काहीतरी नियोजन करताच ना. तसंच अभ्यासाच्या बाबतीमध्ये पण करावंच लागतं. तुम्ही जर ठरवलं की माझं इथं या विषयाचं डबक्यात रूपांतर झालेलं आहे, आता उदाहरणार्थ इंग्रजीचं घ्या, की समजा आता मला इंग्रजीचा विषय हा अवघडच जातोय. मग अवघड का जातोय, तर मग त्याचं तुम्ही उत्तर शोधता, का अवघड जातो, तर मी काही जास्त त्याच्याकडे लक्षच देत नाही, शब्दार्थ पाठ करत नाही, वाक्यरचना करत नाही, ग्रामर समजून घेत नाही, काही त्याचे प्रश्न उत्तरं सोडवत नाही, चर्चा विनिमय करत नाही, शिक्षकांना अडचणी विचारत नाही, माझे स्वतःचे शून्य प्रयत्न आहे, त्यामुळे मला ते अवघड जाते आणि अवघड जाते म्हणून त्याचं डबकं साठलेलं आहे, ते मार्गस्थ होत नाहीये. मग काय करायला पाहिजे आता, त्याच्यासाठी काय वेगळं कोणी सांगायला पाहिजे का की तुझं हा विषय कच्चा आहे आणि काय, हे त्या विद्यार्थ्यालाच माहीत असतं की आपल्याला हे अवघड का जाते, आपण करत नाही म्हणून आपल्याला अवघड जाते. मग तुम्ही त्याच्यावरती काय प्रयत्न करता का फक्त विचारच करत बसता आणि ठरवलं असं की मी चांगला क्लास लावेन, झालं, लावला क्लास. तुम्ही क्लास जरी लावला तर मग क्लासमध्ये तुम्ही लक्ष दिलं, तिथेही प्रयत्न केले तरच त्या क्लासचा उपयोग होणार आहे. नाहीतर तुम्ही शाळेमध्येही काही लक्ष दिलेलं नाही, क्लासमध्येही काही लक्ष दिलेलं नाही, तर तुमचं डबकं आहे ते तसंच राहणार आहे, तर त्याला प्रवाह मिळणारच नाही, वेग मिळणारच नाही आहे. स्वतःचे प्रयत्न करणं, सर्वप्रथम मार्ग शोधणं, मार्ग सापडल्यानंतर त्या दिशेने प्रयत्न करणं, योग्य प्रयत्न करणं, योग्य दिशेने प्रयत्न करणं, मग त्याला वेग येतो, मग ते प्रवाह एक सुरू होतो, तो मग तुम्हाला तुमच्या सक्सेसकडे घेऊन जातो. आता उदाहरण एक दुसरं पण बघूयात आपण. आता उदाहरणार्थ डोंबाऱ्याचा खेळ बऱ्याचदा रस्त्यावरती तुम्ही बघितला असेल. आता हा डोंबाऱ्याचा खेळ जो असतो तिथे प्रयत्न काय असतात बघा. तिथं तुम्ही मनोरंजन म्हणून बघता, गर्दीत अगदी टक लावून पाहता कशी ती मुलगी त्या दोरीवरनं चालली आहे, तिची आई ते वाजवत असते आणि त्या वाजवण्याच्या लयीत ती मुलगी त्या दोरीवरनं असा बॅलन्स, एक काठी धरलेली असते आणि त्या बॅलन्स करून त्या दोरीवरनं एक एक पाऊल असं त्याच्यामध्ये बोटं रुतवत ती पुढं पुढं येत असते. आता या ठिकाणी तिचे प्रयत्न काय असतात, तर तिचं लक्ष, तिचं जे बॅलेन्स सांभाळण्याचा जो केंद्रबिंदू असतो तो तिने बरोबर पकडलेला असतो. तिथं बॅलन्स डगमगत नाही. ती काठी जी असते ती काठी बॅलन्स करते अशी, आणि तिचं सगळं लक्ष त्या मुलीचं त्या बॅलन्सवरती असतं. ते खाली काय वाजवता येते, आजूबाजूला काय गर्दी आहे, आरडाओरडा आहे, याच्याकडे त्या मुलीचं लक्ष नसतं. तिचे प्रयत्न फक्त काय असतात, ते लक्षात केंद्रीकरण करून, ते लक्ष तिथं केंद्रित करून त्या दोरीवरनं पुढं पुढं हळूहळू हळूहळू हळू टोकापर्यंत येणं, सरकत येणं, पुढे पुढे एक एक पाऊल टाकणं, हे प्रयत्न. मग हा काय झालाय? प्रवाह झालाय. हा वेग आहे. हा थांबलाय का? नाही. हळूहळू ती त्या दोरीवरनं पुढं पुढं येत आहे, प्रवास होत आहे, मार्गस्थ होत आहे. तर असं हे तुम्हाला लक्षाचं केंद्रीकरण करावं लागतं आणि त्या योग्य ठिकाणी तुम्हाला प्रयत्न करत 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 पुढे यावं लागतं, म्हणजे तुम्ही त्या सक्सेसपर्यंत पोचता. जरा तर जरी लक्ष हटलं त्या ठिकाणाहून तर काय होईल? खाली कोसळणार. ती जी मुलगी त्या दोरीवरून चालतीये, जर तिचं थोडंसं जरी लक्ष डगमगलं, इकडं तिकडं झालं, तर ती वरून पडू शकते, हातपाय मोडू शकतात, दुखापत होऊ शकते. त्यासाठी काय करते ती कटाक्षानं ते केंद्रबिंदू जो असतो लक्ष ठेवण्याचा, संतुलित ठेवण्याचा, तर त्याकडं ती बारकाईने लक्ष ठेवून प्रयत्न करते. अभ्यासातही तसंच करायचं असतं. भरपूर वेळ फक्त पुस्तक हातात घेतलं आणि फक्त वाचतच बसले काही, तर त्याला तो लक्ष केंद्रीकरण म्हणत नाही. तुम्ही लक्ष केंद्रीकरण करून केला अभ्यास तर तो तुम्हाला सक्सेसकडे घेऊन जातो, तो प्रवाहाकडे घेऊन जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही कुठलाही विषय असो, काहीही असो तुमच्या आयुष्यामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही सर्वप्रथम तुमच्या बॅलन्स केला पाहिजे, केंद्रबिंदू तुमचा ठरवला पाहिजे आणि त्या योग्य ठिकाणीच तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत, म्हणजे मग तुम्हाला योग्य ठिकाणी पोचता येईल. तर हे उदाहरण लक्षात ठेवायचं आणि अशा आजूबाजूच्या प्रयत्नांकडे आपण उघड्या डोळ्यांनी पाहायचं, कोण कसे प्रयत्न करतंय, काय करतंय. आपल्याला जर सुचत नसेल तर आपण जरा उघड्या डोळ्यांनी जगाकडे पाहिलं, आजूबाजूला पाहिलं तर आपल्याला कशातून तरी बोध घेता येतो, काहीतरी आपल्याला नवीन सापडतं, आपल्या प्रयत्नांची दिशा सापडते आणि आपल्याला प्रवाह सापडतो. तर असं प्रवाह प्रवाही राहण्यासाठी, वेगवान राहण्यासाठी आपल्याला या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याप्रमाणे आपली ॲक्शन असली पाहिजे आणि आपला व्यवस्थित वेळ जो आहे त्या वेळेचं योग्य नियोजन केलं पाहिजे. तर असं ज्यांना वाटतंय की आपलं आयुष्याचं डबकं झालेलं आहे, आपण थांबलो आहे, आपण नापास होतो आहे, आपल्याला काही सुचत नाही आहे, तर अशा वेळेला फक्त बघायची भूमिका नाही घ्यायची किंवा दुसरा आपल्यासाठी काहीतरी करेल, दुसरा आपल्याला या डबक्यातून बाहेर काढेल, तर असं होत नाही. आपल्याला स्वतःलाच ते प्रयत्न करावे लागतात, स्वतःलाच ते शोधावं लागतं आणि आपल्याला मार्गस्थ व्हावं लागतं. आपल्या आयुष्याचं डबकं आपण करून घ्यायचं नाही, तर याकडं बारकाईने लक्ष द्यायचं आणि आपली पुढची वाटचाल योग्य रीतीने यशाकडे घेऊन जाणाऱ्या वाटेकडे घेऊन जायची. त्यामुळे प्रयत्नांना आज आणि आत्तापासून सुरुवात करा. धन्यवाद.